नमस्कार, एक्सपायरी मुबारक हो. ठीक आहे, जवळपास मार्केटमध्ये साईडवेज मोमेंटम झाले आणि बँक निफ्टीची एक्सपायरी झालेली आहे, लक्ष असू द्या. ठीक आहे, कारण उद्या सुट्टी आहे त्यामुळे. ओके, आता जवळपास मार्केटमध्ये ट्रेड घ्यायचा असेल तर लक्षात घ्या, आता गुरुवारसाठीचा विचार करतोय आणि तेही निफ्टीच्या एक्सपायरी डे दिवशीचा, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, जवळपास मार्केट आहे साईडवेज आहे आणि जवळपास इथे काय झालं आहे, एक चांगलं होल्ड झालेलं आहे मार्केट. काय झालेलं आहे, एक चांगलं होल्ड झालेलं आहे, हे लक्षात घ्या. सो आता आपण सेल करू शकतो का? डेफिनेटली येस, सेल करू शकतो. लक्षात घ्या, सेलिंगच्या पण लेवल्स तुम्हाला सांगतो, ती लेवल आपली असणार ही पंचवीस हजार आठशेच्या खाली मार्केट जसं टिकलं आणि इथून जर खाली येत असेल ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन होऊन डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही सेल करू शकता. थोडाफार ॲग्रेसिव्ह असाल तर पटकन ती लेवल तोडता सेल करा, परंतु डिफेन्सिव्ह असाल तर हा लो कुठेतरी तोडण्याची वाट बघा. टार्गेट पंचवीस सातशे घ्या, त्याच्या खाली टिकता पंचवीस सहाशे पन्नास ते पंचवीस सहाशेपर्यंत मोमेंटम आरामात बघायला मिळू शकते. परंतु पंधरा मिनिटाचे टाईम फ्रेम आहे, बाईंगची लेवल बाय कुठे करायचं, मी कालसुद्धा म्हटलं होतं काय बाईंग करायच्या आधी काय म्हणू शकतो, थोडाफार पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती कुठेतरी मार्केट होल्ड करू देत, काही लेवल कुठेतरी तोडू देत, हे लक्षात घ्या. म्हटलं होतं काय तुटलेलं नाही मार्केट, इंडिसिजन कॅन्डल झाली, त्याच्यानंतर थोडीफार आपण म्हणू शकतो साईडवेज गेलं आणि त्यानंतर थोडाफार हा ब्रेक ब्रेकआउट भेटून मार्केट थोडंफार खाली आलं, त्याच्यानंतर ते साईडवेज ट्रेड आता बघायला मिळाला. ठीक आहे, त्याचबरोबर उद्याचा जर तुम्ही विचार केलात म्हणजे शु गुरुवारचा निफ्टी ट्रेंडिंग बघायला मिळू शकते का? डेफिनेटली यस, ट्रेंडिंग बघायला मिळू शकते. परंतु मार्केटने सध्या काय, सध्या विषय असा आहे की मार्केट पंचवीस आठशे ते पंचवीस नऊशे ह्या शंभर पॉईंटच्या बाहेर कुठेतरी निफ्टी पडणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे म्हटलं होतं ह्या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड करताच बिंदास बाय करा. एक जवळपास सव्वीस हजार सव्वीस शंभर ते सव्वीस हजार एकशे पंचवीसपर्यंत मोमेंटम तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते, एक चांगली वरच्या दिशेने ट्रेंडिंग मोमेंटम, हे लक्षात घ्या. जर हा पुलबॅक इथे संपून परत एकदा मार्केट इथून एक थोडाफार वरती जाण्याचा प्रयत्न करत असेल तर या लेवल्स किंवा पंचवीस हजारच्या किंवा सव्वीस हजारची लेवल परत एकदा टच करून जायचं असेल किंवा त्या लेवलच्या वरती होल्ड करायचं असेल तर त्या मार्केट तुम्हाला एक मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, सुरुवातीच्या पंधरा वीस मिनिटातच बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. परंतु जर गॅपअपच मार्केट ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास तर काय करायचं आहे, बाय करू शकता, लगेच नाही बाय करायचं, जोपर्यंत ही लाल लाईन तुटत नाही तोपर्यंत बाय करायचं नाही. काल सेटअप जो आपण बनवला आहे तोच सेटअप आज आहे आणि तोच सेटअप कसा व्यवस्थितरित्या आपल्याला इथे मार्केटमध्ये गाईड करतोय हे लक्षात घ्या. आता विषय राहिला सेलिंगचा, सेल कधी करायचं आहे? सेलिंग करायचं असेल तर लक्षात घ्या ही लेवल तुटताच सेल करू शकता, पण मगाचे जे लेवल्स सांगितले त्यासुद्धा लक्षात असू द्या सेलिंगसाठीच्या पंचवीस हजार आठशेची. परंतु गॅप डाऊन झाला पंचवीस सातशेच्या खाली टिकला तर बिंदास सेल करण्याचा प्रयत्न करा. पण ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी ओपन झाला आणि इथून जर गॅप ओपन होऊन जर परत खाली यायचं असेल आणि परत खाली आलेला लगेच तुम्ही सेल करू नका, कारण ह्या लेवलच्या आसपास पंचवीस आठशे पन्नास पंचवीस आठशे आठशे या लेवलच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेण्याचा मार्केट प्रयत्न करू शकतो, हे लक्षात. मग थोडक्यात काय अडखळत अडखळत तो खाली येईल आणि अडखळत अडखळत जर मार्केट खाली येत असेल तर डेफिनेटली तिथे तुम्हाला त्या पुलबॅक्समध्ये तुम्हाला लॉसेसच घ्यावं लागणार आहेत, हे लक्षात असू दे. कारण कसं आहे, तेवढी जर तुमची मानसिकता असेल तर डेफिनेटली त्याच्यामध्ये एंटर करू शकता, परंतु थोडाफार होल्ड करून वेट करून तुम्ही एंटर करू शकता मार्केटमध्ये ज्या लेवल्स आता तुम्हाला सांगितल्या आणि त्या रेंजेस तुम्हाला सांगितल्यात त्यानुसार. त्याचबरोबर बँक निफ्टीचा विचार करूया.
बँक निफ्टी एक्सपायरी साईडवेज झालेली आहे आणि तीसुद्धा दारावर झालेली आहे. तो दार म्हणजे कोणतं, ते दार म्हणजे आपलं त्रेपन्न हजारचं, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय आधी चोपन्न हजारच्या अस्तित्वासाठी मार्केट the एक धडपडत होतं ती रेंज म्हणजे ही, आणि आत्ता त्रेपन्न हजार. ठीक आहे, साईडवेज झालं आहे. ठीक आहे, नो डाऊट. मी काल म्हटलं होतं त्रेपन्न तीनशेच्या वरती बाय करा, कळलं का? मी काल काय का म्हणालो होतो त्रेपन्न तीनशे, कालची व्हिडिओ परत एकदा बघा तुम्ही. मी म्हटलं होतं त्रेपन्न तीनशेच्या वरती होल्ड करताच बाय करा, सेफ झोन आहे. याच्या पाठचं कारण हे आहे. बघा इथे ओपन झाला थोडाफार गॅप डाऊन, असं दाखवलं की मार्केट बाईंगमध्ये जाते, आणि मी म्हटलं होतं इथून ओपन जर जात असेल तर पन्नास शंभर पॉईंटच वरच्या दिशेने घ्या, हे लक्षात घ्या. ठीक आहे, जर शंभर पॉईंट घेतला असेल तर डेफिनेटली एवढं टार्गेट तरी तुम्ही घेतला असाल त्रेपन्न दोनशे, पण त्रेपन्न दोनशेच्या वर थोडाफार गेला आणि रिजेक्शन मार्केट परत खाली आलं आणि मग त्या लेवलपर्यंत पोहोचलंच नाही, हे लक्षात घ्या. कारण हे जे आहेत ना हे नंतर नंतर तुम्हाला हे ट्रॅप द्या. आता लक्षात घ्या, एवढं मार्केट खाली आलं एक चांगला निगेटिव्ह साईन बनून, आणि खाली आल्यानंतर बघा एवढी बिअरिश कॅन्डल झाली, पण त्या कॅन्डलचा लो तुटला काय, लो तुटला, लो तोडून मार्केट जे आहे परत खाली आलं आणि ह्या लेवलच्या आसपास बघा तोडल्यागत लागलं, त्याच्यानंतर सरळ बाईंग आली आणि मग परत एक जवळपास हायर लो बनवला, जवळपास काय ट्रॅप केलं तिथे. आणि हे ट्रॅप्स आता काल जेवढं कमवून दिलं ना पाचशे सातशे सातशे आठशे पॉईंट सगळं घेऊन जातील दोन दिवसात, हे लक्षात घ्या. सो सांगण्याचा विषय कसा आहे की ट्रेड घेताना थोडाफार विचार करून ट्रेड घ्या. आता गुरुवारचा विचार केला, निफ्टीचा बाईंग रेंजमध्ये असेल तर बँक निफ्टीसुद्धा उचलणं गरजेचं आहे आणि त्यासाठी बँक निफ्टीला ह्या लेवलच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. आता रेंज आपली असणार आहे त्रेपन्न हजार शंभर ही आपली ॲग्रेसिव्ह बाईंगची रेंज असणार आहे आणि त्याच्यावरती त्रेपन्न हजार दोनशे ही एक डिफेन्सिव्ह बाईंगची रेंज असणार आहे. या दोन रेंजेस लक्षात घ्या आणि त्याच्यावरती होल्ड करतात म्हणजे जवळपास काय फुल फोर्समध्ये बाईंग कधी करू शकता, त्रेपन्न तीनशेच्या वरती होल्ड करतात. सेलिंगचा विषय बावन्न हजार आठशेच्या खाली जर मार्केट टिकत असेल तरच सेल करा, अन्यथा सेल करायचा विचार करू नका. गॅप डाऊन झाला बावन्न आठशेच्या खाली तर लक्षात घ्या, पहिली कॅन्डल बघा निगेटिव्ह बनत असेल त्या कॅन्डलचा लो तुटत बिंदास सेल करा, परंतु ते पहिली कॅन्डल जर निगेटिव्ह होऊन खाली येत असेल डेफिनेटली त्याच्या खाली कुठे सेल करू शकता, हे लक्षात असू द्या. परंतु आता बाईंगचा विचार म्हटला जर गॅप अप ओपन झाला ह्या रेंजमध्ये कुठेतरी तर थोडक्यात विचार करा, लगेच बाय करायचं नाही. या रेंजमध्ये गॅप अप झाला झाला पहिलं त्रेपन्न तीनशेच्या वरती होल्ड करू द्या, आणि जर गॅप अप झाला तर मार्केट पहिला काय करेल, मार्केट काय करेल पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करेल. पॉवरफुल मुव्हिंग ॲव्हरेज आहे. समजलाय का अनालिसिस? समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. पूर्ण मार्केटबद्दलची सगळी माहिती, सगळ्या गोष्टी डेफिनेटली तुमच्यापर्यंत रिव्हील करणार आहे, परंतु सबस्क्रायबर्स कमी आहेत, लाईक्स कमी आहेत, शेअर कमी आहेत, का प्रश्नसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमी आहेत. आपलं लाडकं मराठी माणसाचं चॅनल आहे, सर्वजणांनी सपोर्ट करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवायला मदत करा, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. इथे तुमची आता रजा घेतोय, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. टेलिग्राम चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. व्हिडिओच्या प्रत्येक प्रॉपर अपडेट्स इथे तुम्हाला दिल्या जातील. इथे तुमची रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.